कुठलाही रंग आणि प्रिझर्वेटिव्ह न घालता अगदी 1 ते 2 महिने टिकणारा, नैसर्गिक रंग असणारा आणि स्वाद असणारा असा हा दाटसर कैरीचा पल्प आपण बनवलेला आहे. तर हा पल्प वापरून आपण हवं तेव्हा अगदी काही सेकंदामध्ये हे कैरीचं पन्ह बनवू शकतो. नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण हे कैरीचं पन्ह बनवण्यासाठी यासाठी लागणारा पल्प, अगदी 1 ते 2 महिने टिकणारा हा पल्प कसा बनवायचा आणि त्यापासून हे कैरीचं 2 प्रकारचं पन्ह कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर यासाठी इथे आपल्याला लागणार आहे कैरी. कैरी स्वच्छ धुवून कापडाने पुसून घ्यायची आहे. तर इथे कैरी तुम्ही अशीच शिजवून घेऊ शकता किंवा कैरीची साल काढून तुम्ही शिजवायला ठेवला तरी चालेल किंवा कैरीची साल काढून आतील कोय काढून याचे बारीक काप करून घेतला तरी चालू शकतं. कैरी तुम्हाला हवी तशी तुम्ही शिजवून घेऊ शकताय. तर इथे मी मध्यम आकाराच्या 6 कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैरी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे आणि यानंतर कैरीचे असे काप केलेले आहेत आणि कैरीची कोय जी आहे ती मी काढून घेतलेली आहे. तर इथे अशा मोठ्या आकारामध्ये हे कैरीचे तुकडे मी करून घेते. तुम्हाला हवं तर कैरीचे छोटे तुकडे करून घेऊ शकताय आणि सालसुद्धा तुम्ही काढून घेऊ शकताय. तर याच पद्धतीने सगळ्या कैऱ्या मी कट करून याची जी कोय आहे ती काढून घेते. तर इथे ही तोतापुरी कैरी मी वापरलेली आहे, तुम्ही दुसरी कोणतीही कैरी इथे वापरू शकताय. तर इथे सगळ्या कैऱ्या मी कट करून याची कोय काढून घेतलेली आहे आणि आता आपल्याला ही कैरी शिजवून घ्यायची आहे. यासाठी इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये हे कैरीचे काप मी ठेवून देते. तर इथे मी डायरेक्ट हे कैरीचे काप शिजवून घेणार आहे. तुम्ही हवं तर कुकरच्या डब्यामध्ये हे कैरीचे काप काढून कुकरमध्ये पाणी घालून स्टँडवरती डबा ठेवून ही कैरी शिजवून घेतला तरी चालू शकतं किंवा पातेल्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ही कैरी शिजवून घेतला तरी चालू शकतं. पण ही कैरी शिजवताना पाण्याचा जास्त वापर करायचा नाही आहे. अगदी अर्धा ग्लास पाणी पुरेसं आहे. पातेल्यामध्ये जरी तुम्ही ही कैरी शिजवून घेतला तरी अर्धा ग्लास पाणी घालून झाकण लावून बारीक गॅसवरती 10 मिनिटे तुम्ही पातेलं ठेवू शकताय. त्यानंतर कैरी अगदी व्यवस्थित शिजली जाते. तर आता ही कैरी मी कुकरमध्ये शिजवत आहे. तर आता याच्यामध्ये मी पाणी घालते. अगदी अर्धा ग्लासच पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे, कारण या कैरीपासून आपण जो पल्प बनवणार आहोत तो 1 ते 2 महिने टिकावा यासाठी अगदी कमीत कमी पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे. अगदी गरजेपुरतंच पाणी इथे वापरायचं आहे. कुकरच्या डब्यामध्ये जर तुम्ही ही कैरी शिजवून घेत असाल तर अगदी पाव ग्लास पाणी पुरेसं आहे, कारण कुकरमध्ये आपण खाली पाणी घातलेलं असतं, वाफेवरती ही कैरी छान शिजली जाते. तर आता कुकरचं झाकण लावून हा कुकर मी गॅसवरती ठेवते आणि ही कैरी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर कुकरच्या मोठ्या गॅसवरती तुम्ही 3 शिट्ट्या काढून घेऊ शकताय किंवा मध्यम गॅसवरती 2 शिट्ट्या काढू शकताय आणि बारीक गॅसवरती जर तुम्ही ठेवलात तर अगदी 10 मिनिटे कुकर गॅसवरती ठेवायचा आहे. त्यानंतर गॅस बंद करून पूर्णपणे थंड झाल्यानंतर उघडायचा आहे.
तर इथे कुकर पूर्ण थंड झाल्यानंतर मी उघडलेला आहे, पण आतील हे जे मिश्रण आहे ते अजूनही थोडंसं गरम आहे. तर हलकंसं मिश्रण गरम असतानाच याचा पल्प आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर यासाठी इथे मी एक पसरट असं भांडं घेतलेलं आहे आणि याच्यावरती अशी चाळण घेतलेली आहे आणि याच्यामध्ये आपण हा जो कैरीचा पल्प आहे तो काढून घ्यायचा आहे. कैरीचे हे जे तुकडे आहेत ते मी थोडे थोडे यामध्ये घालते आणि अशा पद्धतीने आपल्याला हा पल्प काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय अगदी झटकन हा जो पल्प आहे कैरीपासून बाजूला होत आहे. कैरी अगदी छान मौसूद शिजलेली आहे, त्यामुळे हा कैरीचा पल्प अगदी सहज बाजूला होत आहे किंवा अगदी छान असा पल्प निघत आहे. तर या पद्धतीने अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने आपण हा कैरीचा पल्प काढू शकतो. इथे आपल्याला मिक्सरचा वापर करायचा अजिबात गरज नाही. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये हा सगळा पल्प काढून आपला तयार होतो. या पद्धतीने काढलेला हा कैरीचा पल्प अगदी छान मौसूद असा तयार होतो आणि त्यापासून बनणारं पन्हसुद्धा छान एकसारखं तयार होतं. तर इथे मी याच पद्धतीने सगळ्या कैरीचा पल्प काढून घेतलेला आहे. तर इथे मस्त पल्प आपला तयार आहे. ही कैरीची साल आता फेकून द्यायची आहे आणि अगदी छान असा हा पल्प आपला तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकताय अगदी सॉफ्ट मौसूद असा हा पल्प आपला तयार झालेला आहे. मिक्सरचा जराही वापर न करता अगदी सॉफ्ट मौसूद असा हा पल्प आपला तयार झालेला आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये गूळ किंवा साखर घालायची आहे. तर साखर किंवा गूळ किती घालायचं यासाठी आपल्याला हा पल्प मोजून घ्यायचा आहे. तर यासाठी इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि बाउलमध्ये हे सगळं मिश्रण काढून घेते. तर हे मिश्रण मोजण्यासाठी तुम्ही इथे छोटंसं पातेलं, डबा, वाटी कशाचाही वापर करू शकता. तर हे सगळं मिश्रण या बाउलमध्ये मी काढलेलं आहे. तर इथे साधारण पाऊण बाउल हे मिश्रण भरलेलं आहे. तर आता पुन्हा एकदा हे मिश्रण या भांड्यामध्ये मी काढून घेते, कारण आपण हा जो बाउल मोजण्यासाठी घेतला होता याच बाउलने आपल्याला साखर किंवा गूळ घालायचा आहे. तर इथे असं हे अगदी परफेक्ट प्रमाण असलं पाहिजे असं नाही, तुम्हाला एक अंदाज यावा साखर किंवा गूळ किती घालायचं यासाठी ही पद्धत मी दाखवलेली आहे. तर इथे साखरेचं किंवा गुळाचं प्रमाण या पल्पमध्ये कमी किंवा जास्त झालं तर आपण सरबत करतेवेळी थोडंसं ॲडजस्ट करू शकतो. तर इथे आपण जो पल्प मोजून घेतला साधारण पाऊण बाउल होता, तर तेवढाच मी गूळ घेतलेला आहे. गूळ चिरून खिसून किंवा खलबत्त्यामध्ये थोडंसं कोटून घ्यायचं आहे. तर हा सगळा गूळ यामध्ये मी घालते. इथे मी तोतापुरी कैरी घेतलेली आहे जी जास्त आंबट नसते, त्यामुळे इथे मी जेवढा पल्प आहे तेवढाच गूळ घेतलेला आहे. पण सरबत करते वेळी गोड कमी वाटलं तर मी वरून थोडंसं गूळ किंवा साखर टाकून मिक्स करून घेऊ शकते. तर इथे तुम्ही घेतलेली कैरी जास्त आंबट असेल किंवा तोतापुरी कैरीच्या ऐवजी दुसरी कोणती कैरी जर तुम्ही इथे वापरला असाल तर हे गुळाचं प्रमाण तुम्ही दीडपट किंवा अगदी दुप्पट घेऊ शकता, किंवा तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही दुप्पट गूळ घेतला तरी चालेल. तर इथे गूळच वापरला पाहिजे असं नाही, तुम्ही गूळ वापरू शकता, साखर वापरू शकता, अर्धा गूळ अर्धी साखर वापरला तरी चालेल. पण शक्यतो इथे आपल्याला गूळच वापरायचा आहे किंवा अर्धा गूळ अर्धी साखर वापरला तरी चालेल, कारण गुळामुळे हे पन्ह चवीला अतिशय सुंदर लागतं, त्याचबरोबर याचा अगदी सुंदर नैसर्गिक रंग सुद्धा येतो. त्यामुळे इथे शक्यतो गुळाचा वापर आपल्याला करायचा आहे. तर घातलेला सगळा गूळ व्यवस्थित मिक्स करायचा आहे.
आणि साधारण एक 5 ते 7 मिनिटासाठी हे मिश्रण असंच ठेवून द्यायचं आहे. शिजवलेली कैरी हलकीशी गरम असताना आपण हा पल्प काढून घेतलेला आहे. हा पल्प अजूनही थोडासा कोमट आहे, त्यामुळे घातलेला गूळ पटकन विरघळला जातो. पण तुम्हाला जर अगदीच घाई असेल तर हा सगळा पल्प मिक्सरच्या मोठ्या जारमध्ये काढून मिक्सरला तुम्ही फिरवून घेतला तरी चालू शकतं. तर इथे मी साधारण 5 ते 7 मिनिटे हा पल्प ठेवला होता आणि आता छान मिक्स करून घेतलेला आहे. गूळ व्यवस्थित विरघळलेला आहे आणि तुम्ही हा पल्प बघू शकताय, अगदी छान दाटसर झालेला आहे, मस्त याला रंग आलेला आहे आणि अतिशय सुंदर असा सुवास याचा येत आहे. तर कुठलाही रंग इसेन्स न वापरता अगदी नैसर्गिक असा रंग आणि स्वाद या मिश्रणाला आलेला आहे. या मिश्रणापासून तयार होणारं पन्ह मस्त रंगाचं मस्त स्वादाचं तयार होणार आहे. पण याचा स्वाद अजून वाढवण्यासाठी काही गोष्टी आपण यामध्ये घालणार आहोत. तर इथे मी 1 चमचा वेलदोड्याची पावडर यामध्ये घालते. तर वेलदोडा या पन्ह्यामध्ये वापरल्यामुळे पन्ह्याला अतिशय सुंदर असा स्वाद येतो, तर हे जरूर घाला. आणि इथे मी पाव चमचा साधं मीठ यामध्ये घालते. तर या दोन्ही गोष्टी अशा पद्धतीने पल्पमध्ये न घालता सरबत करतेवेळी या दोन्ही गोष्टी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घातला तरी चालू शकतं. तर आता हे घातलेलं साहित्य या पल्पमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हा पल्प थोडंसं चव घेऊन तुम्ही बघू शकता. तुम्हाला अजून जर गोड यामध्ये हवं असेल तर पुन्हा एकदा थोडीशी साखर किंवा गूळ यामध्ये घालून तुम्ही छान मिक्स करून घेऊ शकताय किंवा थोडंसं मिक्सरला फिरवून घेतला तरी चालू शकतं. तर हा मस्त तयार झालेला पल्प एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये भरून फ्रीझरमध्ये तुम्ही 1 ते 2 महिने स्टोअर करू शकता आणि हवं तेव्हा लागेल तसा पल्प घेऊन काही सेकंदामध्ये हे पन्ह बनवू शकताय. हा पल्प वापरून 2 स्वादामध्ये पन्ह आपण बघणार आहोत. तर त्यातला पहिला प्रकार आता आपण करूयात. तर इथे मी ग्लासमध्ये बर्फाचे काही खडे घातलेले आहेत. 2 ते 3 कड्या इथे मी केशराच्या घालते. केशर ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. आणि आता हा मस्त तयार केलेला दाटसर पल्प आपण या ग्लासमध्ये घालायचा आहे. इथे मी घेतलेला चमचा थोडासा मोठा आहे, त्यामुळे 2 चमचे इथे पुरेसा आहे. तुम्ही घेतलेला चमचा जर छोटा असेल तर 3 ते 4 चमचे किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार हा पल्प घेऊ शकताय. आणि आता याच्यामध्ये छान थंडगार फ्रीजमधलं किंवा माठातलं पाणी घालायचं आहे आणि मस्त असं हे जे सरबत आहे किंवा पन्ह आहे छान असं ढवळून घ्यायचं आहे. कारण आपण हा जो पल्प बनवलेला आहे छान दाटसर आहे, तो या पाण्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे, छान एकजीव करून घ्यायचा आहे. तर हे पन्ह आपलं छान असं तयार झालेलं आहे. तर वरून सजावटीसाठी पुन्हा एकदा मी 2 ते 3 केशराच्या काड्या ठेवते. तर इथे अगदी नैसर्गिक रंगाचं आणि स्वादाचं थंडगार असं पन्ह आपलं तयार झालेलं आहे. छान मिक्स केल्यानंतर थोडीशी चव बघायची आहे. तुम्हाला गोड अजून लागत असेल तर थोडीशी साखर किंवा गूळ यामध्ये टाकून तुम्ही मिक्स करू शकताय.
यासोबतच मीठ किंवा वेलची पावडर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पुन्हा यामध्ये टाकून छान मिक्स करू शकताय. तर इथे कैरीचं पन्ह आपलं एक प्रकारचं तयार झालेलं आहे. तर दुसरा प्रकार आपण बघूयात. यासाठी इथे पुन्हा एकदा ग्लासमध्ये मी बर्फाचे काही खडे घालते. साधं मीठ अगदी चिमूटभर घालते, कारण पल्पमध्ये आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे. काळं मीठ घालते, अगदी पाव चमचा घातलेला आहे काळं मीठ. आणि इथे मी भाजलेले जिरेची पावडर अगदी पाव चमचा घेतलेली आहे. आणि आता याच्यामध्ये आपण छान तयार केलेला हा दाटसर पल्प घालायचा आहे. 2 चमचे इथे मी पल्प घालते. हा पल्प तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. तर हे अगदी चटपटीत स्वादाचं आपलं कैरीचं पन्ह तयार होणार आहे. पल्प घातल्यानंतर यामध्ये छान थंडगार पाणी घालायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये काही पुदिन्याची पानं तुम्ही घालू शकता, हाताने तोडून किंवा थोडीशी क्रश करून यामध्ये पुदिन्याची पानं घातलं तरी चालेल. घातलेला पल्प या पाण्यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय पाण्यामध्ये हा पल्प व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याचा रंग अतिशय सुंदर आलेला आहे. तर चटपटीत स्वादाचं हे पन्ह आपलं तयार झालेलं आहे. 1 ते 2 महिने टिकणारा कैरीचा पल्प बनवून त्यापासून आपण हे 2 स्वादामधलं कैरीचं पन्ह बनवलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने हे पन्ह जरूर बनवून बघा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.